मृतदेह परगावी घेऊन जाण्यासाठी वापरला जाणारा बर्फ सीपीआरच्या दारात फेकून देण्यात आला. तोच बर्फ चक्क पाणी, ताक आणि शीतपेय थंड करण्यासाठी वापरला जात असल्याचा प्रकार शनिवारी उघडकीस आला. त्यामुळं जागरूक कार्यकर्त्यांनी cpr चौकातील एका विक्रेत्याला चोप दिला. शीतपेय विकणाऱ्या हातगाडीवाल्यांची अन्न औषध प्रशासनानं तपासणी करावी अशी आता मागणी होतीये.
शवविच्छेदन केल्यानंतर जर परगावी मृतदेह पाठवायचा असेल तर रुग्णवाहिकेत बर्फाचा वापर केला जातो, पण याच बर्फाचा वापर शीतपेय थंड करण्यासाठी केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी उघडकीस आला. cpr समोर गटारीत मृतदेहासाठी वापरलेला बर्फ टाकण्यात आला. त्यावेळी एका विक्रेत्यानं तो बर्फ उचलला आणि चक्क आपल्या हातगाडीवर नेला. पाणी, ताक आणि अन्य शीतपेय थंड करण्यासाठी या बर्फाचा वापर केला जात होता. दरम्यान काही जागरूक कार्यकर्ते या प्रकारावर नजर ठेवून होते. त्यांनी त्या हातगाडी चालकाला रंगेहात पकडला आणि त्याला जाब विचारला. काही कार्यकर्त्यांनी त्याला चोप देऊन सक्त ताकीद दिली. मृतदेहासाठी वापरला जाणारा बर्फ शीतपेय थंड करण्यासाठी वापरला जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि अनेकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय.